नमस्कार मित्रांनो, UDISE plus S D M S portal दोन हजार चोवीस पंचवीसचा अपार मॉड्यूलचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, या अगोदर आपण बरेचसे व्हिडिओ बघितलेले आहे. अपार I D तयार करताना आपल्याला ज्या काही समस्या येत आहे किंवा ते अपार I D आपण कशा पद्धतीने तयार करायचे याच्या प्रत्येक विषयाचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर बघितलेले आहे. तर मित्रांनो, अपार I D तयार करताना बरेचसे एरर आपल्याला येत आहे. त्यापैकी एक महत्त्वाचा एरर म्हणजे त्यामध्ये आपल्याला आता स्टेटस फेल दाखवत असेल जर आपण अपार I D तयार केलं असेल आणि आता तिथे APAAR I D not available आणि त्याचं रिमार्क जे आहे ते you have reach the maximum account limit for this mobile number, अशा पद्धतीची एक एरर जे आपल्याला थंबनेलमध्ये दिसत आहे, अशा पद्धतीची एरर आपल्याला येत असेल. तर मित्रांनो, अत्यंत सोप्या पद्धतीने आपल्याला हा एरर काढता येणार आहे. यामध्ये जे मोबाईल क्रमांक सांगितलेला आहे तो मोबाईल क्रमांक आपण कुठून बदलवायचा आहे, कसा बदलवायचा आणि कोणाचा टाकायचा आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमोसहित आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, UDISE plus S D M S portal दोन हजार चोवीस पंचवीसचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. अपार I D मॉड्यूलचा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. यामध्ये आपण मोबाईल क्रमांक कसा बदलवायचा एरर आल्यानंतर याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे. इथे आपण सरळ आपला जो टॉपिक आहे आजच्या व्हिडिओचा त्यामध्ये सरळ जाणार आहोत. तर बघा, तिथे आपण अपार मॉड्यूल जे आहे त्यावर अगोदर क्लिक करून घेणार आहोत. त्यावर मी क्लिक करून घेतो. तिथे क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला क्लास आणि सेक्शन सिलेक्ट करून तिथे जे अपार I D आहे ते जनरेट करायचे आहे. तर बघा, मी इथे क्लास वन जे आहे या शाळेचा सिलेक्ट करून घेतो. सिलेक्ट केल्यानंतर बघा, त्या वर्गातील संपूर्ण विद्यार्थी दिसत आहे आणि इकडे स्क्रोल केल्यानंतर इकडे बघा अशा पद्धतीचा इंटरफेस दिसत आहे. तर इथे बघा, आता प्रत्येक विद्यार्थ्याच्या समोर एक स्टेटस दिसत आहे फेलचं आणि इथे ॲक्शनमध्ये रिजनरेट म्हणून आलेलं आहे. तर याबद्दल एक व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेला आहे. तर मित्रांनो, हे जे स्टेटस आलेलं आहे फेल म्हणून, अपार I D not available आणि बघा रिमार्क जो आलेला आहे तो आहे you have reach the maximum account limit for this mobile number, please try a different number. म्हणजे ते मोबाईल क्रमांक बदलवायचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर बघा, आपणाला प्रत्येक विद्यार्थ्यासमोर एक आहे तो आलेला आहे. तर आता मला यासाठी हा जो रिमार्क आहे, ही जी समस्या आहे ही सोडवण्यासाठी, ही एरर सोडवण्यासाठी मला काय करावं लागेल ते आपण आता जाणून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, यासाठी सगळ्यात अगोदर आपण काय करणार आहोत, इकडे जे लिस्ट ऑफ स्टुडंट आहे यामध्ये ॲक्टिव्ह स्टुडंट आहे यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर इथे संपूर्ण विद्यार्थ्याची यादी येणार आहे आपल्यासमोर. इथे ऑलवर सिलेक्ट केलेलं आहे त्यामुळे संपूर्ण विद्यार्थी आपले दिसणार आहे. तर मी इथे पहिला वर्गानुसार सुद्धा आपल्याला करता येणार आहे. तर बघा, क्लास वन मी सिलेक्ट केलं, आता पहिलीच्या वर्गाची संपूर्ण इथे यादी दिसत आहे. तर मित्रांनो, इथे आता आपल्याला या विद्यार्थ्यांच्या नावावर क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर त्या विद्यार्थ्याची प्रोफाईल आपल्यासमोर अशा पद्धतीने ओपन होणार आहे. तर बघा, ही जी असणार आहे त्या विद्यार्थ्याची प्रोफाईल असणार आहे आणि यामध्ये मित्रांनो आपण जो त्याचा मोबाईल क्रमांक असणार आहे तो आपल्याला चेंज करून घ्यायचा आहे. तर बघा मित्रांनो, तीन फॉर्ममध्ये आपण त्या प्रोफाईलमध्ये प्रोफाईल असते त्या विद्यार्थ्याची, जनरल प्रोफाईल, एनरोलमेंट आणि फॅसिलिटी. तर बघा, जी पहिलीच आहे जनरल प्रोफाईल, यामध्ये त्या विद्यार्थ्याची जनरल माहिती असते आणि यामध्ये बघा कुठेतरी आपण मोबाईल क्रमांक टाकला आहे. तर बघा, चार पॉईंट एक पॉईंट दहा mobile number of student parent and guardian. तर यामध्ये मित्रांनो जो मोबाईल क्रमांक टाकलेला आहे हा या मोबाईल क्रमांकाला आपल्याला चेंज करावा लागणार आहे. तर हा मोबाईल क्रमांक अगदी सहजपणे चेंज होणार आहे, बाकीचं काही चेंज होत नसेल, परंतु इथे मोबाईल क्रमांक आपल्याला चेंज करता येणार आहे. तर बघा, मी यावर क्लिक करतो, एडिट झालेला आहे. यावर क्लिक करून मी हा मोबाईल क्रमांक जो आहे तो चेंज करून घेणार आहे. तर मित्रांनो, मोबाईल क्रमांक चेंज केल्याशिवाय आपलं ते काम काही होणार नाही आहे, त्यामुळे आपल्याला हा मोबाईल क्रमांक चेंज करावा लागणार आहे. तर मी आता इथे मोबाईल क्रमांक चेंज करून घेतलेला आहे, राईट मार्क आलेला आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, हा मोबाईल नंबर चेंज केल्यानंतर खाली जे सेव्हचं बटन आहे मित्रांनो त्या त्याला क्लिक करायचं आहे. तर बघा, खाली सेव्हचं बटन आहे, यावर मी क्लिक करतो. General general data update successfully म्हणून आलेला आहे. आता याला मी क्लोज करून घेतो. तर मित्रांनो बघा, आपण त्या विद्यार्थ्याचा मोबाईल क्रमांक चेंज करून घेतलेला आहे. पुन्हा ॲक्टिव्ह स्टुडंटमध्ये जातो, पुन्हा एका विद्यार्थ्याचा मी इथे मोबाईल क्रमांक जो आहे तो चेंज करून घेणार आहे. इथे ते दुसरा जो विद्यार्थी आहे त्या त्यालासुद्धा हीच एरर दाखवत होती, त्याचासुद्धा मोबाईल क्रमांक जो आहे तो चेंज करून घेणार आहे. तर मित्रांनो, मोबाईल क्रमांक आपल्याला जे जनरल प्रोफाईल आहे त्यामधून चेंज करता येणार आहे. तर तिथे बघा चार पॉईंट एक पॉईंट दहामध्ये आपल्याला मोबाईल क्रमांक असणार आहे, तिथून आपल्याला तो चेंज करून घ्यायचा आहे. तर मी हा मोबाईलसुद्धा चेंज करून घेतो आता इथून आणि त्यानंतर आपण याला सेव्ह करून घेणार आहोत. खाली सेव्हचं बटन असणार आहे, यावर सेव्ह केलं तर बघा इथे जनरल डाटा अपडेट सक्सेसफुली म्हणून आलेला आहे, याला क्लोज करून घ्यायचा आहे. तर आपला मोबाईल क्रमांक सक्सेसफुली इथे चेंज झालेला आहे. तर मित्रांनो बघा, आता मोबाईल क्रमांक चेंज केल्यानंतर मी आता स्कूल डॅशबोर्डवर जाणार आहे आणि इथून आता आपण अपार मॉड्यूलवर जाणार आहोत. अपार मॉड्यूलवर गेल्यानंतर पुन्हा मी आता त्याच वर्गाला सिलेक्ट करून घेतो, गो करतो आणि जे विद्यार्थी आहे ज्यांचा मोबाईल क्रमांक आता चेंज केलेला आहे त्या विद्यार्थ्याचा आता अपार I D आपण इथून जनरेट करून घेणार आहोत. तर बघा, आता रिजनरेटचं इथं ऑप्शन आलेलं आहे. तर बघा, मी या विद्यार्थ्याचं हे आहे ते जनरेट करतो. रिजनरेटवर क्लिक करायचं आहे. सेम फॉर्मॅट आपल्यासमोर आता आलेला आहे अपार I D generate करण्याचा. इथे आपल्याला पालकाचं आधार वगैरे टाकून तिथे सबमिट करून घ्यायचं आहे. तर मी हे करून घेतो आता.
तर मित्रांनो बघा, आपण ते मोबाईल क्रमांक चेंज केल्यानंतर आता अपार I D generate करण्याची पूर्ण प्रोसेस करून घेतलेली आहे. त्या विद्यार्थ्याच्या पालकाचं इथे आधार वगैरे टाकून घेतलेला आहे, खालची माहिती भरून घेतलेली आहे, प्लेस आणि डेट वगैरे. आता सबमिटवर मी क्लिक करून घेतो. सबमिटवर क्लिक केल्यानंतर बघा कन्फर्मेशन आपल्यासमोर आलेलं आहे. अशा पद्धतीचं याला कन्फर्म करून घ्यायचं आहे. तर कन्फर्म केल्यानंतर बघा, request for APAAR I D has been submitted successfully. APAAR I D will be generated within few hours. तर मित्रांनो, अपार I D successfully generate झालेली आहे. काही तासानंतर आपणाला ती त्या पोर्टलवर येणार आहे. तर याच्याबाबतचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेला आहे. आता जे अपार I D आपण जनरेट करतो ती लगेच न होता काही तासांनी ती आपल्या पोर्टलवर येते. तर मित्रांनो, मोबाईल क्रमांक कसा चेंज करायचा हा मुख्य विषय होता या व्हिडिओचा आणि आपण तो कशा पद्धतीने मोबाईल क्रमांक चेंज करायचा हे सविस्तरपणे जाणून घेतलेला आहे आणि मोबाईल क्रमांक चेंज केल्यानंतर आपण अपार I डीसुद्धा जनरेट करून दाखवलेली आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. आपल्याला मोबाईल क्रमांकाबाबत जर एरर येत असेल तर ती एरर आपण कशी काढायची, म्हणजे मोबाईल क्रमांक कसा चेंज करायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती DEMO मोबाईलद्वारे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.